नमस्कार मंडळी, आपल्या या खास माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्रातील लाखो बहिणींसाठी महत्त्वाची ठरणाऱ्या लाडकी बहिण योजना संदर्भातील मोठ्या अपडेटबद्दल. सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा होण्याची प्रक्रिया सुरू झाली असून केवळ 3 दिवस म्हणजेच 1, 2 आणि 3 सप्टेंबर या कालावधीत तब्बल 36 जिल्ह्यातील लाभार्थी बहिणींना त्यांचा हक्काचा हप्ता थेट बँक खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे अनेक बहिणींच्या चेहऱ्यावर आनंद झळकला आहे. लाडकी बहिण योजना ही महाराष्ट्र सरकारने महिलांच्या आर्थिक सबलीकरणासाठी सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपयांची थेट बँक खात्यात आर्थिक मदत दिली जाते. म्हणजेच एका वर्षात एकूण 18,000 रुपयांचा थेट लाभ मिळतो. या मदतीमुळे बहिणींना घरखर्च, मुलांचे शिक्षण, आरोग्य, किराणा, औषधोपचार किंवा छोट्या मोठ्या गरजा भागवण्यासाठी खूप मोठा आधार मिळतो. ही योजना म्हणजे महिलांना आत्मनिर्भरतेकडे नेणारा एक ठोस प्रयत्न आहे. सरकारने 1, 2 आणि 3 सप्टेंबर या 3 दिवसात 36 जिल्ह्यातील लाखो बहिणींच्या खात्यात पैसे जमा करण्याची मोठी प्रक्रिया हाती घेतली आहे. बँकांना यासाठी आधीच सूचना दिली आहेत आणि निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्यामुळे संबंधित जिल्ह्यातील लाभार्थींनी आपले बँक खाते तपासणं गरजेचं आहे. अनेक बहिणींना मोबाईलवर SMS येऊन आपल्या खात्यात 1500 रुपये जमा झालेत अशी माहिती मिळाली आहे. आता प्रश्न असा की हे पैसे खात्यात जमा झालेत का हे तपासायचं कसं? त्यासाठी अगदी सोप्या काही पद्धती आहेत. पहिली म्हणजे आपल्या बँक पासबुकमध्ये एंट्री करून तपासू शकता. दुसरी पद्धत म्हणजे मोबाईलवर आलेला संदेश पाहू शकता. अनेकदा सरकारकडून थेट संदेश पाठवला जातो. तिसरी पद्धत म्हणजे मोबाईल बँकिंग ॲप किंवा युमंग ॲप वापरून खाते तपासू शकता. आणि चौथी म्हणजे जवळच्या बँक शाखेत प्रत्यक्ष जाऊन चौकशी करू शकता. लाडकी बहीण योजनेचा फायदा घेतलेल्या महिलांना यामुळे अनेक फायदे होत आहेत. दरमहा 1500 रुपयांचा आधार मिळत असल्यामुळे वर्षभरात एकूण 18,000 रुपयांची रक्कम मिळते. ही रक्कम थेट बँक खात्यात जमा होते. कोणताही दलाल, मध्यस्थ किंवा कटकट नाही. महिलांना घरगुती आणि वैयक्तिक खर्चासाठी खात्रीचा आधार मिळतो. ही योजना केवळ पैशाचा आधार नाही, तर महिलांच्या जीवनात आत्मविश्वास निर्माण करणारी ठरत आहे. पुढील टप्प्यांमध्ये उर्वरित जिल्ह्यातील बहिणींनाही हप्त्याचा लाभ मिळणार आहे. सरकारकडून टप्प्याटप्प्याने पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे ज्या बहिणींना अजून SMS आला नाही किंवा खात्यात पैसे दिसत नाहीत, त्या काही दिवस संयमाने थांबा. निश्चितच लवकरच उर्वरित जिल्ह्यातील लाभार्थी बहिणींच्या खात्यात देखील हप्ता जमा केला जाईल. म्हणूनच बहिणींनो, 1, 2 आणि 3 सप्टेंबर या 3 दिवसात तब्बल 36 जिल्ह्यातील खात्यात सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. ही एक अतिशय आनंदाची बातमी आहे. या योजनेमुळे महिलांच्या आयुष्यात मोठा बदल घडत असून आर्थिक बळकटी मिळत आहे. आपल्याला हप्ता जमा झाल्याची माहिती कमेंटमध्ये जरूर कळवा. तसेच हा व्हिडिओ आपल्या इतर बहिणींना आणि कुटुंबियांना शेअर करा, जेणेकरून सर्वांपर्यंत ही महत्त्वाची माहिती पोहोचेल.